Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी श्री सुनील बबनराव गोळे, सामाजिक राजकीय स्वरूपाचा एक कार्यकर्ता, waiKhandalaMahabaleshwar Abki bar kaun आमदार या कार्यक्रमाच्या अनुषंगानं वाई खंडाळा महाबळेश्वरचा रणसंग्राम मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. यासाठी मला sankalp news channel Wai Shri Ashokrao Ithape sir यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. waiKhandalaMahabaleshwar सुद्धा हा मतदारसंघ विकासाच्याच मागे राहील आणि त्याच्यामुळं इथलं जे Abki bar kaun आमदार हे जे लोकांना विचारलं, waiKhandalaMahabaleshwar आता गेली एक महिना मी सामाजिक क्षेत्रातही काम करतो, राजकीय क्षेत्रात काम करतो, प्रचाराच्या निमित्तानं मला सर्व मतदारसंघामध्ये जाण्याचा योग आला आणि त्या त्या वेळेला त्या त्या गावातली त्या त्या याच्यातली स-, जी माणसं आहेत, संस्थेचे पदाधिकारी असतील, विरोधी पक्षाचे असतील, ह्या सर्वांशी मला संवाद साधण्याचा योग आला. तर waiKhandalaMahabaleshwar या मतदारसंघामध्ये इथला मतदार हा विकासाच्या मागे निश्चित मानानं उभा राहील आणि तो विकास एकंदरीत परिस्थिती पाहता मकरंद पाटलांनी या ठिकाणी आबांच्या माध्यमातून विकास झालेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चित त्यांचं प-, पारडं हे waiKhandalaMahabaleshwar या मतदारसंघामध्ये जड आहे. परंतु लोकशाहीचा विचार करत असताना लोकशाहीमध्ये लोकांच्या मनामध्ये काय आहे, लोक कोणत्या गोष्टीला या ठिकाणी महत्त्व देतात, भावनिक देतात, विकासाला देतात, अन्य कोणत्या गोष्टीला देतात, याच्यावरच waiKhandalaMahabaleshwar किंवा राज्याचं चित्र निश्चित मानानं अवलंबून आहे. परंतु माझ्यासारख्या एक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं असं मत आहे की निश्चित मानानं एकशे सत्तर ते एकशे ऐंशी सीट या महाराष्ट्रामध्ये घेऊन महायुती निश्चित मानानं या ठिकाणी विजयाची हॅट्रिक करेल आणि इथला सुद्धा वाई खंडाळ्याचा आमदार हे नक्कीच मकरंदआबा पाटील असतील. याच्या बाबतीत माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नमस्कार, माझं नाव देवेंद्र इथापे. मी मूळचा देगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा. मी एक छोटासा व्यावसायिक आहे, परंतु आत्ताच्या महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मला sankalp news wai यांनी मला काही बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सु सुरुवातीलाच संकल्प न्यूजचे आभार मानतो.
आत्ता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीविषयी मला थोडक्यात सांगावंसं वाटतंय. टोटल राज्याचा आराखडा बघण्यापेक्षा आपला फक्त waiKhandalaMahabaleshwar या तीन तालुक्याचा एकच आमदार आणि या विधानसभा क्षेत्राविषयी मला बोला बोलायची इच्छा आहे. प्रथमतः मी सांगतो, आत्ता या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा माजी आमदार, सध्याचे आमदार आणि भावी आमदार असे ओळख करून देतो. श्री मकरंद पाटील हे परत एकदा उभे आहेत आणि शंभर टक्के ते परत एकदा निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्याचं कारण असं की मकरंद पाटील यांनी जो गावोगावी विकास केला आहे तो विकास अगदी जनसामान्यांपर्यंत पोहोचलेला आहे. पहिली गोष्ट अशी की मकरंदआबा पाटील हे प्रत्येक गावात सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून अगदी मोठ्या कार्यकर्त्यापर्यंत प्रत्येकाला ओळखतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होतात, म्हणून त्यांना जननायक हे म्हटलं जातं. दुसरी गोष्ट अशी की मकरंद पाटील ह्या वेळेला माननीय पवार साहेबांच्या सोडून दुसऱ्या पक्षातून उभे आहेत, त्याविषयी लोकांचा अपप्रचार केला जातो. परंतु मकरंदआबांनी हा निर्णय का घेतला तर सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आणि सभासदांचं हित जोपासण्यासाठी त्यांनी काही गोष्टींचा त्याग केला आणि त्याग करून ते आज निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. मकरंदआबांनी जर तुम्ही गद्दारी केली म्हणत असाल तर त्यांनी शेतकऱ्यांचा आणि सब किसनवीर कारखान्याच्या सभासदांचा विचार करून जर गद्दारी केली असेल तर त्याला, त्याला गद्दारी म्हणायचं का? त्यांनी हा जो निर्णय घेतला तो फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या आणि सभासदांच्या सभासदांचा हित लक्षात घेऊन त्यांनी केलेला आहे. जर तसं नसतं केलं तर कदाचित आपला कारखाना खूप रस्तातळाला गेला असता. जर मकरंदआबांनी कारखान्यात उडी नसती घेतली तर कारखान्याचा पाठीमागं मे बी निलाव झाला असता, सर्व सभासदांचे पैसे बुडले असते. म्हणून मकरंदआबांना तो निर्णय घेणे आवश्यक होते. काही लोक म्हणतात की सगळी पदं एकाच घरात पाहिजेत का? अहो, नितीन काका सं डी सी बँकेवर आले, त्यानंतर सर्व तज्ज्ञ संचालक मंडळांनी त्यांना अध्यक्ष केलं. ज्या वेळेला कुठल्याही सहकारी संस्थेचा अध्यक्ष करायचा असतो ती सहकारी संस्था टिकावी, त्या सहकारी संस्थेचा चांगला विकास व्हावा म्हणून त्याला सुद्धा अध्यक्ष त्या प्रमाणात तज्ज्ञ द्यावा लागतो. आज नितीन काका डी सी बँकेवर तज्ज्ञ संचालकांनी त्यांना अध्यक्ष केलं. दुसरी गोष्ट अशी, नितीन काका खासदार झाले, ते राज्यसभेवर गेलेत.
खासदार उदयनराजे भोसले, छत्रपती उदयनराजे भोसले यांनी राज्यसभेचा राजीनामा दिल्यानंतर ते लोकसभेवर निवडून गेल्यानंतर राज्यसभेची जी जागा झाली होती त्यासाठी अजितदादांनी एक शब्द दिला होता की मी नितीन काकांना राज्यसभेवर घेतो. नितीन काका कुणाच्याही मागे लागले नव्हते किंवा कुणीही अजितदादांना सांगितलं नव्हतं की बाबा यांना राज्यसभेवर घ्या, परंतु अजितदादांनी स्वतः एक चांगल्या राज्यसभेवर खासदार घ्यायचा म्हणून नितीन काकांची निवड केली. कोणतीही सहकारी संस्था किंवा काही चालवताना आपण म्हणतो एवढी पदं एकाच घरात का, तर कुठल्याही सहकारी संस्थेचा विकास करायचा असेल तर चांगल्या लोकांच्या हातात जर सत्ता असेल तर ती सहकारी संस्था टिकते. जर काही लोकांच्या खराब लोकांच्या हातात सत्ता गेली तर ती सहकारी संस्था बुडते. आज आपल्या जिल्ह्यातच कितीतरी उदाहरणं आहेत की कितीतरी सहकारी संस्था बुडवलेल्या आहेत फक्त संचालक मंडळ चांगलं नसल्यामुळे. आणि आज कितीतरी संस्था वरती अगदी तळाला गेलेल्या वरती काढायचं चाललंय किंवा येऊ लागल्या, त्याला कारण एवढंच आहे की त्याच्यावर संचालक मंडळ किंवा अध्यक्ष हा चांगला तज्ज्ञ हुशार दिला गेल्यामुळं हे घडत आहे. तिसरी गोष्ट अशी की मी एक सांगतो, माझा एक छोटासा व्यवसाय आहे. छोट्याशा व्यवसायाच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्या सामान्य सर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. त्यावेळेला ज्यावेळी मी पोहोचत असतो त्यावेळेला मी लोकांचा अभ्यास करतो. त्यावेळी लोक सांगतात की नाही, आम्हाला पक्ष बघायचा नाही आहे, कारण मी स्वतःसुद्धा कुठल्याही पक्षाचा नाही आहे. मला ना बी जे पी ना राष्ट्रवादी ना शिवसेना, मला कोणाचंही घेणं देणं नाही. मी एक सर्वसामान्य मतदार म्हणून किंवा सर्वसामान्य एक छोटासा उद्योजक म्हणून सांगतो, ज्या लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, खंडाळा तालुक्यात असेल, महाबळेश्वर तालुक्यात असेल, वाई तालुक्यात असेल, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जे मला सांगितलं ते सांगतो की मकरंद पाटील, मकरंद आबा पाटील हे पुन्हा एकदा आमदार निवडून येणारच आणि येणार म्हणजे येणारच, हे लोकांचं मत आहे. त्यांना पक्षाशी घेणं देणं नाही. एवढंच बोलून मी थांबतो.